मंद्रूप व वांगी इथं ईद उल अजह म्हणजे बकरी ईदची नमाज अत्यंत शांततेत पार पडली. मंद्रूप येथील ईदगाह मैदान व वांगी इथं आज बकरी ईदची नमाज अत्यंत शांततेत अदा करण्यात आली. तत्पूर्वी हफीज साहेब यांनी बकरी ईदचे महत्त्व मुस्लिम बांधवांना समजून सांगितले व प्रत्येकाने आपल्या आईबापाची सेवा करावी, नमाज अदा करावी, उपवास म्हणजे रोजा करावा व प्रत्येकाशी बंधुभावाने वागावे, तरच तुम्हाला जन्नत म्हणजेच स्वर्गाची प्राप्ती होते व आपण आपल्या देशाशी व आपल्या मातीशी प्रामाणिकपणे राहावे. नमाजनंतर देशवासियांसाठी व मुस्लिम बांधवांसाठी दुवा म्हणजेच आशीर्वाद अल्लाह ईश्वराकडून मागण्यात आला आहे. मंद्रुप इथं काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी देशवासियांना बकरी ईदच्या शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहेत.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईदच्या सर्व देशवासियांना शुभेच्छा. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व देशवासियांना शुभेच्छा. खरं म्हणजे आज प्रेषित इब्राहिम व इस्माईल यांच्या ईश्वरांनी घेतलेली परीक्षेचा दिवस. या परीक्षेमध्ये दोन्ही प्रेषित यशस्वी झाले. आज यामुळेच सर्वत्र जगभरात बकरी ईद साजरी केली जाते. कुर्बानी हा मुख्य उद्देश म्हणजे ईश्वराने दिलेली जी शिकवण होती, माझ्या भक्ताची एक प्रेम, जे मी ज्या माझ्या भक्तावर प्रेम करतो, त्याच्या प्रार्थनेने मी सर्व काही त्याला दिलो, तो माझ्यावर श्रद्धा ठेवतो का नाही, माझ्यावर इमान ठेवतो का नाही, याची परीक्षा त्यांनी घेतली होती. त्या परीक्षेमध्ये इब्राहिम आणि इस्माईल प्रेषित यांनी यशस्वी होऊन या पूर्ण अनुयायांना, जगभरातील अनुयायांना त्यांनी एक संदेश दिला, ईश्वराच्या प्रती आपण किती इमान राखावं, किती विश्वास ठेवावं, या गोष्टी आपण ठेवल्यास आपल्याला ईश्वर नक्कीच यश.